शहरातील वंजारी फैल प्रकाशनगर परिसरामध्ये पंधरा दिवसांपासून पाणी पुरवठा होत नसल्याने प्रभागातील नागरिकांचे मोठे हाल होताना दिसत आहे व संतप्त झालेल्या नागरिकांनी जीवन प्राधिकरणावर धडक देत पाणी पुरवठा सुरळीत चालू करण्यात यावा अशी मागणी केली आहे. शहरातील वंजारी फैल प्रकाशनगर येथे पंधरा दिवसांपासून पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिकांची भर उन्हात पाण्यासाठी लाही लाही होत आहे, तर काही भागात अनेक महिन्यांपासून पाणीच पोहोचत नाही. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे प्रशासनाचे प्रभागात पाणी पुरवठ्याचे नियोजन नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर वारंवार प्रयत्न करूनही योग्य उत्तर मिळत नाही. त्यामुळे प्रभागातील संतप्त नागरिकांनी जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक देऊन प्रभागात पाणी पुरवठा करण्यात यावा, तसेच अमृत योजनेमध्ये तयार झालेल्या बऱ्याच टाक्यांमधून पाणी पुरवठा सुरू झालेला आहे, तरीही वंजारी फैल प्रकाशनगरात पाणी पुरवठा होत नाही. यामुळे प्रशासनाने पाणी पुरवठा सुरू करून परिसरातील नागरिकांना भीषण टंचाईतून मुक्त करावे या मागणीचे निवेदन नागरिकांनी कार्यकारी अभियंता यांना दिले. यावेळी राज थोरात, राहुल गंभीरे, विशाल चव्हाण, बाबू उके, गोलू गडसाई, चेतन विडखे, शोभा बिडवे, दिलीप चव्हाण, राम जाधव इत्यादी जण उपस्थित होते.